या थोर दिनगरामध्ये आहे. या थोर दिनगरांचा पुन्हा एकदा मी विशेषतः आभार मानतो. लकड कोड दोरखंड युवराज शिवराज धरायचा नाही, नोंद घ्या. 1000 गाड्यांची रेकॉर्ड वगैरे आणि 1000 गाड्यांची नोंद घ्या. आता 750 गाड्या नोंद आहेत अशी फिरंग दादांनी या ठिकाणी ऑनलाईन नोंद दाखवलेली आहे, नोंद घ्या. आणि त्यातून हे मैदान घेतलेलं आहे. आता तरी कुस्ती करा. कुस्ती शेवटचे 30 सेकंद अन्याला कुस्ती खडाखडी होईल, नोंद घ्या. खडाखडी. आणि प्रत्येकाला वाटलं पाहिजे मैदान घ्यावं प्रत्येकाला, कारण या कुस्तीवरती पुढच्या वर्षीचा मैदान ठरत असतं पुढच्या वर्षीचा. आणि कुस्ती करा तरी नाही तर पंचांचा ऐका तरी, नोंद घ्या. बरोबर आहे, कारण ते देखील फार मोठे म्हणले होते अभिजित पाटील आणि संभाजी भाऊ.
शूटिंग करतोय ते.
राजू संधी त्यांच्या मोबाईल मध्ये दिसते 32 मिनिटांनी कुस्ती अखंडपणे सुरू आहे. गावच्या एकीचं बळ यातून दिसून निघतंय. अनेक गावामध्ये गच्चर पडलेले आहे, जातीभेद तयार झालेला आहे, पण कोळेगाव तसं नाही. एकतेचं प्रतीक, एकतेचं कारण जरा टाळ्या. संदेश जरा हात वरती करावं. अस्सलाम वालेकुम, धन्यवाद. अहो जीवन हे एकदाच आहे, मरण हे अटळ आहे. कसं राहिलं पाहिजे याकडे ज्याचा ज्या गावाचं आवर्जून लक्ष आहे असं कोळेगाव. कुस्ती करायची. अनेक कुस्त्या छोट्या मोठ्या पार बघण्यासारख्या झाल्या. बरोबर आहे. आता प्रत्येकाच्या घड्याळामध्ये 8:46 झाले, 9 वाजता निर्णय घेतलेला आहे. कुस्तीचा नोंद घ्या. एक मिनिट. 8:46 झालेले आहे. 8:50 काय तो निर्णय घेतला जाईल. सॉरी, 8:50.
बरोबर आहे, कुस्ती करायची. अहो रोज मैदानात पडला का पडलापेक्षा लढला कसा हे जास्त लोक लक्षात ठेवत असतात. इतिहास हा पराक्रमावरती विश्वास ठेवणारा महाराष्ट्र आहे. पराक्रमावरती बाजी प्रभू प्राण गेला तरी महाराजांच्या तोफीचा आवाज जोपर्यंत ऐकू येत नाही तोपर्यंत लढत राहणारे बाजी प्रभू आज आठवले पाहिजे. प्राण गेला तरी लढणारे तानाजी मालुसरे आठवले पाहिजे. मरण पुढे दिसत असेल देखील पुढे जाणारे शिवा काशी आपल्याला दिसली पाहिजे. असा हा देश आहे जिथे डाला डाला बरं सोने की चिडिया कर दिवस ओ भारत देश मेरा, असा भारत देश. कुस्ती करायची. घोटना ठेवलेला आहे कोपराचा. कुस्ती आता करायची, नुसतं बसायचं नाही. कुस्ती करायची, अटॅक पाहिजे, अटॅक पाहिजे. 6 मिनिटाची कुस्ती आली, 3-3 मिनिटाचे 2 राऊंड, 30 सेकंदाची विश्रांती, 30 सेकंदाची विश्रांती. वडिलांचा जीव कासावीस होतो. एक पैलवान बनवणं काय सोपं नाही. अख्ख घरदार त्याच्या पाठीमागे लागत असतं, अख्ख घरदार. नोंद घ्या, घुटना ठेवण्याचा प्रयत्न, उठवण्याचा प्रयत्न आहे विक्रमचा. तिथं नागपट्टी लावण्याचा प्रयत्न होता सागरचा. ओ बले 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 वा. एका पायावरती नाचायला टाळ्या टाळ्या टाळ्या. ह्याला म्हणायचं हत्तो बले बले वा. लपेट आणि लपेटावरती.